नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील नगरपंचायत, नगर परिषदसह महानगरपालिका निवडणुका पार पडताच राज्य शासनाच्या माध्यमातून शहरी घरकुल अर्थात म्हणजेच की आता प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय अशी महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच की शहरी ज्यांच्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायती याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रातील काही पात्र लाभार्थी असतील यांच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शहरी आवास योजनेमध्ये लाभार्थी पात्र झाल्यानंतर म्हणजेच की अनेक दिवसांपासून निधीचे वितरण करण्यात आलेलं नव्हतं, बरेच सारे हप्ते प्रलंबित होते. अशा लाभार्थ्यांना दिलासा देण्याची राज्य शासनाच्या माध्यमातून दोन महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात या ठिकाणी आलेले आहे. पहिला निर्णय म्हणजेच की तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेण्यात आलेला आहे, ज्यांच्यामुळे नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रांमधील लाभार्थी आणि म्हणजेच की एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महानगरपालिका क्षेत्रातील लाभार्थी यांना निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता नगरपंचायत, नगर परिषद क्षेत्रातील लाभार्थ्यांकरता तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्यांमध्ये चार हजार एकशे तीस इतक्या लाभार्थ्यांची केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे व केंद्र शासनाच्या निधी, राज्य शासनाचा निधी अशा स्वरूपातील जे वितरण होतं ते मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी आता मंजूर करण्यात जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना तेहतीस हजार चारशे तीन लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या एकशे तेहतीस कोटी एकसष्ट लाख व केंद्र शासनाच्या दोनशे कोटी एक्केचाळीस लाख एकूण म्हणजे तीनशे चौतीस कोटी रुपयाचा निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की नगरपंचायत नगर सॉरी नगरपंचायती, नगर परिषद आणि लाभार्थ्यांची मंजुरी देण्यात आलेली आहे व या सुद्धा लाभार्थ्यांची यादी सुद्धा जोडण्यात आलेली आहे. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, भंडारा, बीड, बुलढाणा, याचबरोबर चंद्रपूर, धुळे, गडचिरोली आणि गोंदिया, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, याचप्रमाणे नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, सांगली, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, याचप्रमाणे यवतमाळ अशा एकूण तेहतीस हजार चारशे तीन लाभार्थ्यांना केंद्र केंद्राचा जो दोनशे कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचा जो आणि राज्य शासनाचे एकशे तेहतीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा हा निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.